मित्रांनो बघा, इथे दादा आहेत. प्रथम तर तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. थोडी परिचय सांगा ना आम्हाला.
म्हणजे आता दोन तीन गाड्या मार घालता आम्ही गुलालाच्या आशेत होतो, गुलाल भेटला, लय आनंद झालाय.
आज बैलांचा गुलाल झालेला आहे. बैलांची नावं सांगा ना आम्हाला, कोण कोण होते?
सुंदर आणि जेलर.
कशी गाडी झाली?
गाडी एक नंबर मस्त झाली. दोन चकड्यान गाडी पुढे होती, बादशाची कारली गाडी आमची.
तुम्हाला विश्वास होता का? तुम्हाला विश्वास होता का ओव्हरटेक करेल म्हणून?
होता घरची निघला ना सरळ का निघला.
आज नियोजन कसं केलं होता रिटघर मैदानाचा? कारण की पाऊस पण.
नियोजन ऋषिकेश घरात नाही केला.
कशी शर्यत जमली?
जमली दादा घरात, करू पाहिजे जमली शरद.
अड्ड्यामध्येच का?
हा, अड्ड्यामध्ये जमली, मैत्रीपूर्ण शरद झाली.
किती शर्ती झाल्यात?
याच्या आता आठ शर्ती आल्या या मैदानात, पहिला गुलाल.
पहिला गुलाल का?
हा.
कोण कोण आहे आज सोबत तुमच्या?
सगळं मित्र परिवार आहे आपला.
हे बघा, हे बघा, मित्र परिवार बघू शकतात तुम्ही आलेले.
आमचा शेठ विनायक शेठ.
तर आज तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर वगैरे कोण होता? सुट्टी मेकर कोण होता?
हिंद केसरी ड्रायव्हर लकी कोहली.
सुट्टी मेकर कोण होते आजचे?
सुट्टी मेकर होता ऋषिकेश घरत आणि बाबू होता आमचा.
ओके. काय वाटतं यांच्याकडून अपेक्षा?
अपेक्षा खूप आहे. आता हीच जोडी पुढे राहील मैदानात. तिथून फॉर्च्युनरच्या मैदानात न्यायचे, आता नियोजन केलं आहे. मग आता 9 तारखेला मैदान आहे.
ठीक आहे. कोण आहे पायरा? कोण आहे पायरा?
पहिला हा सुंदर आहे.
घरची गाडी का?
घरचीच गाडी.
तुमचं तर पहिल्यांदाच मला तर वाटतं मैदान असेल घाटावरती.
तिसरा मैदान.
घाटावरती पहिल्यांदाच आहे का?
घाटावर पहिलाच. घाटावर पहिलाच.
पहिलाच आहे का? तर कसं आहे, बिंजोरचं क्षेत्र वेगळं आहे आणि 8 गाड्यांचा वेगळा म्हणजे मैदान आहे. आदतमध्ये का?
आदत मध्ये, आदत मध्ये दोन्हीला आदत आहे.
चिट्ट्या बिट्ट्या निघल्यात का?
चिट्ट्याला टाकायच्या आदत नियोजन आहे. आजच्या दिवशी गाडी पलते त्या दिवशी चिट्टीचा. आता गेल्यावर घरी नियोजन करू.
ओके, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.